महाकुंभ मेळाव्यामध्ये अकोल्यातील डाबकी रोड निवासी सौ शकुंतला अंबादास नागापुरे ह्या प्रयागराजला मौनी अमावस्येनिमित्त शाही स्नानासाठी गेल्या असता त्या गर्दीमध्ये हरवल्या आहे. त्यांचा परिवार तिथे प्रशासनासोबत शोध घेत आहे. तरी अकोल्यामधील प्रयागराजला गेलेल्या नागरिकांनी या संदर्भात कुठलीही माहिती मिळाल्यास शिवसेनेचे माजी नगरसेवक शशिकांत वामनराव चोपडे यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन केले आहे. या संदर्भात स्वराज्य मराठी न्यूज चॅनलने हेल्पलाईन नंबरसह प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात कक्ष स्थापन करून प्रयागराजच्या प्रत्येक घडामोडीवर नागरिकांच्या सोयीसाठी महाशिवरात्रीच्या शाही स्नानापर्यंत लक्ष द्यायला हवे असे आवाहन केले होते.
जय महाराष्ट्र. आज दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस प्रयागराज कुंभमेळा येथे मौनी अमावस्याचा दिवस सकाळी आमच्या काकू शकुंतला अंबादासजी नागापुरे ह्या गर्दीमध्ये हरवलेल्या आहे. तरी पण आपल्या अकोल्यातील, महाराष्ट्रातील व आपल्या गावातील जे पण श्रद्धालू तिथं गेलेले आहे, जे पण भक्त गेलेले आहे, त्यांनी काकूचा शोध घ्यावा. माझा नंबर मी तुम्हाला देत आहे, double nine double two zero double three six three four. Shiv Sena नगरसेवक शशिकांत वामनराव चोपडे. मला लवकरात लवकर संपर्क साधा. जय हिंद, जय महाराष्ट्र.